आज आमच्या पुशूचा चौथा पेपर आहे बीजगणित. तसा त्याला चांगला जातोय पेपर, पण तरी पण ऑल the best. आज बॉम्बे वडा खालाय आम्ही, वैभवी आमची खायला लागल्या आणि विनायक हंडेंची टोपी. मला चहा आहे कुठं तरी किल्ले चौकातला आहे. तुला पेपरला सोडवलं आणि मग ही चप्पल महात्मा रोड्सने घेतल्या. तर चांगली चप्पल आहे आमच्याकडं, खरं रोज अशी वापरायला मारबा मारबा रोड चप्पल लय भारी वाटत.
वॉरंटी मोरे
आम्हाला किती चांगलं चप्पल घेतलं तरी मारबा रोडचं चप्पल असलं तर चप्पल पायात घातल्या म्हणून वाटत नाही. ही मस्त शंभर शंभर रुपयाची चप्पल आहे ती छान, तीन जोड आणल्यात मी.
सॉफ्टवेअर नाही अमेरिका.
वैभवीला मला एक एक आणि जादाचा असं म्हटलं इमर्जन्सी मध्ये. माधवा रोडची चप्पल बघितली की नाही की असं मन प्रसन्न व्हायला होते. तिन्ही पण चप्पल शंभर शंभरचे आहेत, तीनशे रुपये मध्ये चप्पल.
सर, पेटी पाच
ओके, आणि एक घेतले मुकुट घेतला एक, तो नंतर दाखवतो.